नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, जर तुम्ही पाण्यात पडलेलाच असाल तर पोहताच तुम्हाला यायला पाहिजे. मी हे का म्हणतोय, सध्या डिजिटल मार्केटिंगमध्ये जर तुम्ही करिअर करायला उतरलेला असाल तर तुमचं लाईफ हे डिजिटल मार्केटिंगच्या रिलेटेड खूपच कनेक्टेड पाहिजे. आजकाल इतक्या गोष्टी आहेत डिजिटल मार्केटिंगमध्ये शिकण्यासाठी की जितकं तुम्ही शिकाल तितकं तुम्हाला कमीच वाटणार आहे. कारण अनेक लोक विचार करतात की मी यूट्यूबवरती करिअर करणार आहे, मी ब्लॉगिंगवरती करिअर करणार आहे, मी डिजिटल मार्केटिंगवरती करिअर करणार आहे. तुम्ही जितकं काही गोष्टी शिकत जाल तितक्या गोष्टी तुम्हाला त्या शिकतच जावं लागेल आणि तुम्हाला एकच गोष्ट, तुम्हाला डायरेक्शन्स प्रॉपर मिळणार नाही की मी काय शिकू, डिजिटल मार्केटिंग शिकू, ब्लॉगिंग शिकू, ॲफिलिएट मार्केटिंग शिकू की कोणत्या स्टेजला जाऊ. मी सांगितलेल्या काही एक नियम सांगतो मी तुम्हाला की कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला आधी कराव्या लागतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही डिजिटल मार्केटिंगमध्ये उतरत असाल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे blogging आणि youtube ह्या दोन गोष्टी आहेत. जर यूट्यूबमध्ये जर तुम्ही खूपच जर चांगल्या प्रकारे व्हिडिओ शूट करत असाल आणि तुमच्याकडे जर लिखाणाची स्किल असेल तर तुम्ही टायटल, डिस्क्रिप्शन, टॅग्स आणि यूट्यूबच्या बाबतीत पूर्ण माहिती असलेला व्हिडिओज बनवून तुम्ही यूट्यूबवरती अपलोड करू शकता. यूट्यूबच्या बाबतीत मी फ्री ऑफ कॉस्टमध्ये पूर्णपणे कम्प्लिटली एक कोर्स मी तुम्हाला देणार आहे आणि त्याच्यावरती तुम्ही गेल्यानंतर यूट्यूब चॅनल कसं क्रिएट करायचं, यूट्यूब चॅनल म्हणजे काय आणि यूट्यूबवरती गेल्यानंतर आपल्याला कोणकोणत्या गोष्टी हव्या आहेत या सर्व गोष्टी मी तुम्हाला यूट्यूबच्या रिलेटेडच देणारच आहे. शिवाय यूट्यूबवरती करिअर करत असताना तुम्हाला ब्लॉगिंगचं सुद्धा लक्षात राहावं लागेल आणि ब्लॉगिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते वर्डप्रेस. आजकाल तुम्हाला जर कोणाला लोकांना इम्प्रेस करायचं असेल तर ब्लॉगिंग हा एक असे स्किल आहे की त्यामध्ये फक्त लिखाणाचंच आवड नाही आहे, तिथं तुम्हाला वेबसाईटद्वारे सुद्धा तुम्ही अनेक लोकांना अट्रॅक्ट करू शकता. एक तुम्हाला एलिमिनेटरच्या सहाय्याने एक वेबसाईट डिझाईन्स करता येतं आणि वेबसाईट डिझाईन करणं खूप सोपं असतं. वेबसाईट डिझाईन कसं करतात, काय करतात त्याचं फ्री ऑफ कॉस्टमध्ये मी तुम्हाला ह्या यूट्यूब चॅनलवरतीच एलिमिनेटरच्या सहाय्याने वेगवेगळे डिझाईन्स काढून तुम्हाला मी शिकवणार आहे. त्याचबरोबर यूट्यूब चॅनलच्या बाबतीत तुम्हाला तुमचं जर स्वतःचं एक यूट्यूब चॅनल असेल आणि ज्याच्यावरती तुमचा ग्रो होत नसेल यूट्यूब चॅनल, तर ग्रो करण्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागतं या बाबतीत सुद्धा मी तुम्हाला माहिती देईल. शिवाय youtube आणि blogging या दोन गोष्टी झाल्यानंतर तुम्हाला जर ॲफिलिएट मार्केटिंग करायचं असेल तर तो सुद्धा पार्ट आहे youtube ब्लॉगिंगचा. कारण ब्लॉगिंगमध्ये जर तुम्ही वर्डप्रेसमध्ये जर तुम्ही वेबसाईट बनवायला शिकलात तरच तुम्हाला ॲफिलिएट मार्केटिंग त्याच्याशी निगडीत आहे. तुम्ही फक्त ॲफिलिएट मार्केटिंग्स म्हणजे फक्त तुम्ही लिंक शेअर करणं हा कन्सेप्ट असेल तर तुम्ही तो डोक्यातून काढून टाका. कारण जर तुम्हाला स्वतःचं तुमचं वेबसाईट नाही बनवू शकत असाल, स्वतःचं तुमचं एक प्रोफाईल पेज बनवू नाही शकत असाल तर तुम्ही ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये सक्सेस होऊ शकणार नाही आहे. आणि ह्याच्याशी सगळ्यांशी कनेक्टेड आहे तो ग्राफिक डिझाईन्स. जोपर्यंत तुम्हाला एखादं चांगलं इमेजेस बनवता नाही येणार, जोपर्यंत तुम्हाला ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये एखाद्या प्रोडक्टच्या बाबतीत तुम्हाला चांगलं डिस्क्रिप्शन लिहिता नाही येणार, तोपर्यंत तुम्ही करू शकताय कोणतीही गोष्ट तुम्ही करू शकणार नाही आहे. खरं पाहायला गेलं तर तुम्ही ज्यावेळेस ॲफिलिएट मार्केटिंग शिकताय त्यावेळेस तुम्हाला त्याच्या आधी तुम्हाला काही झालं तरी तुम्हाला वर्डप्रेस तुम्हाला यावंच लागतं, कारण वर्डप्रेस म्हणा किंवा तुम्ही ग्राफिक डिझाईन कॅनव्हास किंवा पिक्सेल लॅब या सर्व गोष्टी तुम्हाला याव्या लागतात. यासोबत जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग आला तर बेटरच आहे. आणि सगळ्या गोष्टी मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती दिलेलंच आहे. व्हिडिओ एडिटिंग कसं करायचं, ब्लॉगिंग कसं शिकायचं, कॅनव्हास कसं वापरायचं, पिक्सेल ॲप कसं वापरायचं, या बऱ्याच गोष्टी मला तुम्हाला या व्हिडिओवरती म्हणजे या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटतातच. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही ग्राफिक डिझाईन्स हा फक्त तुम्हाला सपोर्टिव्ह असतो की तुम्हाला यूट्यूब आणि ब्लॉगिंगमध्ये करिअर करण्यासाठी आणि ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये पुढे घेऊन जाण्यासाठी. याचशिवाय ह्या सर्व गोष्टीचं स्किल जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही फ्रीलान्सिंग पण करू शकता आणि फ्रीलान्सिंग करून तुम्ही घरी बसून लाखो रुपये कमाई करू शकता. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे फ्रीलान्सिंग आहे काय, फ्रीलान्सिंगवरून आपण पैसे कसे कमाई करू शकतो, एक लक्षात ठेवा. ज्यावेळेस तुमच्याकडे असे स्किल डेव्हलप होते, स्किल डेव्हलप झाल्यानंतर तुम्ही नक्कीच त्यामध्ये पाण्यामध्ये पडू शकता, उतरू शकता. स्किल डेव्हलप होण्यासाठी तुम्हाला तुमच्या गोष्टी म्हणजे जे काही गोष्टी आहेत ते गोष्टी तुम्हाला करावेच लागतात. म्हणजे तुम्हाला ब्लॉगिंग शिकावं लागतं, यूट्यूब शिकावं लागतं, फ्रीलान्सिंग शिकावं लागतं, ॲफिलिएट मार्केटिंग शिकावं लागतं, सर्व गोष्टी तुम्हाला शिकावं लागतात. मी तुम्हाला टोटल एक ब्लॉगिंगचा पूर्ण कोर्स तुम्हाला सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला ब्लॉगिंग म्हणजे काय, ब्लॉगिंगचा एक वेबसाईटचं डिझाईन आपण कसं करू शकतो, ब्लॉग डिझाईन, आणि त्याचबरोबर आपण ब्लॉगिंगमध्ये पोस्ट वगैरे कसे लिहितो. जर तुम्हाला तो वर्डप्रेसचा कोर्स हवा असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, त्याला क्लिक करा आणि तिथून तुम्ही कोर्स परचेस करू शकता. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला डिजिटल मार्केटिंगमध्ये करिअर करायचं असतील तर या गोष्टी लक्षात ठेवा की कोणत्या मार्गाने जायचं आहे. सर्वप्रथम तुम्ही ब्लॉगिंग आणि यूट्यूबला करिअरला सुरुवात करा. यूट्यूब चॅनल तुमचं जर ग्रो होत नसेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देईल, त्यानुसार तुम्हाला यूट्यूब चॅनल पर ग्रो करता येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता. जीवनामध्ये जर तुम्हाला काही सक्सेस मिळवायचं असेल तर प्रयत्न सोडू नका. रात्रंदिवस तुमच्या डोळ्यामध्ये झोप नाही पाहिजे जोपर्यंत आपण सक्सेस नाही होणार. नाहीतर असं होतं की आपण आपल्याला वेळ नाही आहे, आपण करूया, आज करूया, उद्या करूया म्हणून आपण ज्यावेळेस पुढे पुढे ढकलतो त्यावेळेस कोणतीच गोष्ट साध्य होत नसते. आणि आपल्याला जर जीवनात काही करून दाखवायचं असेल तर नक्कीच यासाठी वेळ द्यावा लागतं आणि वेळ दिलेला व्यक्ती हा कधीही सक्सेस होतच असतो. एक लक्षात ठेवा, तुम्हाला 1 वर्ष नाही, 2 वर्ष नाही, 4 वर्ष होऊ दे, 5 वर्ष जाऊ दे, पण एक गोष्ट, एक निश जर निवडलेला असाल तर त्याला शेवटपर्यंत कसं निभावायचं या बाबतीत तुम्ही नक्कीच प्रयत्न करा. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त एक मोटिवेशनल, तुम्हाला मोटिवेशनल व्हिडिओ देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा, कारण मी तुमच्याशी असंच कनेक्ट राहणार आहे आणि प्रत्येक वेळेस मी तुम्हाला व्हिडिओज देऊन मोटिवेटसुद्धा करणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.